नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Rahul Gandhi यांनी त्यांचा काँग्रेस पक्ष संपेल, मात्र देशातील आरक्षण कधीच संपणार नाही. बाहेर देशात जाऊन देशाबद्दल अशी वक्तव्य करणं Rahul Gandhi यांना शोभत नाही, असं म्हणत केंद्रीय राज्यमंत्री ramdas aathavale यांनी Rahul Gandhi यांचा पासपोर्ट रद्द करा अशी मागणीही केली. ramdas aathavale म्हणाले, अजित पवारांमुळे महायुतीचं नुकसान झालं नाही. लोकसभेत आलेल्या 17 जागांमध्ये अजित पवारांचाही वाटा. राज ठाकरेंचा महायुतीला फायदा नाही, मी असल्यामुळे महायुतीने राज ठाकरे यांना घेऊ नये असं आवाहनही ramdas aathavale यांनी केलं. Rahul Gandhi काही दिवसापूर्वी अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. त्यांनी या दौऱ्यात विद्यापीठातील विद्यार्थ्यांसोबत संवाद देखील साधला. विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी त्यांना देशाबद्दल आणि आरक्षणाबद्दल प्रश्न विचारले. याबाबत बोलताना Rahul Gandhi म्हणाले की प्रत्येक राज्यातील आरक्षणापासून वंचित असलेल्या जाती आता आरक्षणाची मागणी करत आहेत, आंदोलने करत आहेत, त्याचा आरक्षणासाठी संघर्ष सुरू आहे. त्यावेळी सामाजिक आधारावर नको तर आर्थिक परिस्थितीवर आरक्षण द्या अशी मागणी होऊ लागली आहे. मात्र सध्या आरक्षण संपवण्याची वेळ नाही. ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी काँग्रेस आरक्षण संपवण्याचा विचार करेल, असं सध्या Rahul Gandhi यांनी वक्तव्य केलं. आपण आर्थिक बाबीनंतर टाकली तर 100 रुपयापैकी आदिवासींना केवळ 10 पैसे मिळत आहे, दलितांना 5 रुपये तर ओबीसींना पण इतकीच रक्कम वाटायला येते. त्याचा देशातील वाटा कमी आहे. भारतातील प्रत्येक क्षेत्रातील उद्योगाचे यादी काढा, मला त्यात अग्रभागी दलित आदिवासींचे नाव दाखवा, ते दिसणारच नाही. मला वाटते देशातील 200 जागांमध्ये एखादा ओबीसी असेल आणि ते दुसरे देशातील 25% असेल, असंही Rahul Gandhi यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.